श्री स्वामी समर्थ. कुंभराशीच्या मित्रांनो, तुमच्या जीवनात तुम्ही इतरांसाठी खूप त्याग केलात, पण तुम्हाला हवा असलेला सन्मान, हक्क आणि पैसा मिळाला नाही, बरोबर? आता हा जानेवारी 2026 महिना तुमच्यासाठी अंतिम परिवर्तन घेऊन येत आहे, कारण तुमच्या राशीचा स्वामी शनी महाराज मार्गी होत आहेत. या महिन्यात तुमच्या जीवनातील कोणती सर्वात मोठी गोष्ट बदलणार आहे हे आज आपण पाहणार आहोत. पण त्यासोबतच सर्वात शक्तिशाली उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तो पाहायला विसरू नका. शनी मार्गीचा थेट प्रभाव तुमच्या विचारांवर आणि बचतीवर होईल. जुने अडकलेले पैसे हळूहळू परत मिळतील, पण कोणत्याही असुरक्षित गुंतवणुकीत मोठे पैसे गुंतवणे टाळा. हीच ती गोष्ट आहे ज्याची काळजी घ्यायची आहे. प्रेमसंबंधांमध्ये तुमच्या शांत बोलण्यामुळे गैरसमज दूर होतील आणि तुमचे यश हेच विरोधकांना दिलेले उत्तर असेल. तुमचा सन्मान आता वाढेल. हा अखंड धनयोग तुमच्या परिश्रमातूनच तयार होणार आहे. आणि आता तो सर्वात शक्तिशाली उपाय जो तुमच्या 95% समस्या सोडवेल, तो उपाय म्हणजे रोज गायत्री मंत्राचा जप करणे आणि शनिवारी गरजूंना मदत करणे. हे उपाय नियमित करा. ही खरी माहिती तुम्हाला योग्य वाटली असल्यास लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या कुटुंबाचा भाग बना. धन्यवाद.